काय, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आमच्या नवीन ब्लॉगमध्ये, Yuvraj Bhoir आणि gaurav bhoir. तर आता आम्ही चाललो आहे पुसेगावला. तर उदय आणि दादा आणि करंदा आणि बारक्या आमा. तर आता निघल्या घरातल्या आम्ही. उद्या अड्डा आजच निघल्या. पहिले आता इथून जाऊ एकविरेला, दर्शन घेऊ न मग तिशा निघू. तर चला आता भेटू रस्त्याला कुठेतरी. जय मोरया.
गणपती बाप्पा असा कडक काम.
तर काहीच कलंबोलीचे सिग्नलला राज ट्रॉफिक झाले. उदय इथे बसले फोनवर, करंदा दादा इथं. मग बाहेर ट्रॉफिक बघा, ट्रॉफिक अख्खे भरले इकडे पण. आता सुटले तर काहीच आता मामा पण आले आमचा. वाय का
हाय.
आता चाललो आम्ही डायरेक्ट आता एकविरेला. पहिले एकविरेला दर्शन घेऊ ना मग निघू बरं, नाश्ता करू.
बाई उशी
इथं काहीतरी बघतो मामा काहीतरी गेला जा.
उशी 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 नको. हा मागे ठेवा.
तेच आता आम्ही पोहोचलो एकविरेला. आता गाडी पण पार्किंगला लावली तिथं. हे बघ,
चलो. भरपूर बाबा.
चला आता गर्दी ह, लगेच दर्शन घेऊन निघायचं पण आहे लवकर.
नवस फेडायचा आहे ना भाई आपला मथुरचा.
नवच फेराचा म्हणून आला. 2 वाजलं इथं. आता बघू आता किती वाजतील वर्ष यायला. हो चला का पोचू आपण, तेवढा लांब नाही हा. तर चला 144च.
144. फक्त.
Yuvraj Bhoir ड्रायव्हर असला 800 आधी पोचू.
800 नाही रे, 400.
चला 400 ना 800 आधी, बरोबर आहे.
हो 400. विमान आहे का तो?
<laughs>
हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर.
नाही इकडं वातावरण एकदम असं पावसाचं वातावरण झालं, म्हणजे एकदम सूर्य दिसतच ना. चला बघू आता जाऊ वरती.
आणि एंटर दिसत.
गाईच आता आमचं दर्शन पण झालं मस्तपैकी. तेवढी गर्दी पण नव्हती आज. तर चला आता जाऊ खाली. उदय आहे बरोबर, दादा बिदा गेले ते खाली. आम्ही जरा फोटो काढायला थांबलो. आता नाश्ता करू मग डायरेक्ट पुसेगावला. आता बघू कुठेतरी थांबू. तर चला हार लावायला येतले.
जय बाप्पा की.
चला आता आलो गाडी जवळ.
सदानंदाचा एअरपोर्ट एअरपोर्ट जमला.
आता गाडी बसता.
गणपती बाप्पा.
मोरया.
श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः.
चला
कुल देवताय कुल देवताय कुल देवताय नमः.
चला बसा.
जरा तिकडे. ओम
आता कुठेतरी बसू जेवायला.
हे बघ आलो आपण.
किती वाजला? 3 वाजले काहीच. 1 घंटा लागला बघा वर्षा खाली यायला.
राहू दे, काही हरकत नाही.
काय हरकत नाही, ठीक आहे, राज टाइम आहे.
काही हरकत नाही आम्हाला. आता आमचा मामा.
आलो आता पायथ्याशी पाय पडायला. ए छोटं चल.
ती बघ काच पण उघडी ठेवली. चला आता.
राहू दे, चल राहू दे. गाईज, पोचलो आता फायनली पायथ्याशी. आता आम्ही हॉटेलला बसलो जेवायला आणि आता गेले लिंबू सगळी या जो गेम गाईच आज. नाही बा. चला आता झालं जेवण पण झालं मस्त की. आता निघतो डायरेक्ट
नॉनस्टॉप पुसेगाव.
पुसेगावला.
बसण्याशी बसणार रे. अरे पोपटो.
गाईज, हे बघा भाजी झाली.
हिंदकेसरी बाजी.
हिंदकेसरी भाजी. काय आता थांबलेलो आम्ही खायला घ्यायला. हेल घेतला आणि झोपेचा रास. आणि हे बघ, चला आतमध्ये. आता आम्ही पोचलो. आम्ही डायरेक्ट मथुर जावलेलं म्हणजे.
आई गावदेवी प्रसन्न.
हे बघ, आता इथं पोचलो आम्ही. फोन कर. तर गाईच, आता आम्ही नेडला पोचलो फायनली. हे बघा समीर भाई यांच्या इथं नाही, इथं आतमध्ये आहे मथुर. इथं दुसरी पण बैल आहेत. शुभम दा आतमध्ये, बघू आता भेटू आपण शुभम दाला. तर चला गाईच, इथं मथुरचा टेम्पो पण आहे बघा आणि मथुर पण आहे आतमध्ये, तुम्हाला दाखवत आम्ही. चला. तर गाईच, आता आम्ही यायला मथुर जवळच्या इकडं जेवायला आल्या, म्हणजे व्हेज होता म्हणून इकडे जेवायला आल्या. तर चला आता भेटू आता नवीन व्हिडिओमध्ये सकाळी. आता बघा मथुर तर बघितलं तुम्ही, एकदम तावान म्हणजे एकदम खेळाठी उद्याच्या मैदानासाठी सज्ज आहे म्हणजे.
सज्ज आहे.
तर चला आता भेटू लवकरच व्हिडिओमध्ये उद्या.